मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये योग्य वेळेला खरेदी किंवा विक्री करायची संधी या एका छोट्या कॅन्डलमध्ये दडलेली असते. आज आपण पाहणार आहोत कोल इंडियाचा chart, जिथे एका खास कॅन्डलने आपल्याला स्पष्ट सिग्नल दिला की बायर्स जोरात एंट्री करत आहेत. Candle pattern इतका शक्तिशाली आहे मित्रांनो की त्याला ओळखलं तर तुम्हाला मार्केटचं पुढचं डायरेक्शन समजू शकतं. थोडक्यात हा कॅन्डल आपल्याला breakout चा सिग्नल देतो आणि हा signal intraday किंवा short term ट्रेडरसाठी खूप महत्त्वाचा आहे. नमस्कार मित्रांनो, कॅन्डल सिग्नल सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये यशस्वी व्हायला तुम्हाला महागडे क्लास जॉईन करून लेक्चर ऐकण्याची किंवा कोणाकडून tip मागायची गरज नाही. फक्त chart आणि candlestick pattern जर समजून घेतले तर मार्केट स्वतःच आपल्याशी बोलू लागतं. मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये दररोज लाखो लोक खरेदी विक्री करत असतात. त्यांचा तो सगळा भावभावनांचा खेळ म्हणजे भीती, लोभ, आशा या सगळ्याचं प्रतिबिंब आपल्याला एका छोट्या chart मध्ये दिसतं आणि त्या chart चं भाषांतर म्हणजेच candlestick pattern. Candle आपल्याला सांगतो मार्केटमध्ये बायर्स ताकदवान आहेत की सेलर्स, breakout होणार की रेंजमध्ये अडकणार. ही माहिती ओळखली तर योग्य एंट्री आणि एक्झिट आपल्याला घेता येते. म्हणूनच जर तुम्हाला प्रॉफिट वाढवायचा आणि रिस्क कमी करायची असेल तर candlestick pattern समजून घेणं खूप आवश्यक आहे. chart आपल्याशी बोलू लागतो कसं ते पहा. हा आहे कोल इंडियाचा chart. इंटरवल आहे 1 मिनिट कॅन्डल. सुरुवातीला जर आपण लक्षात घेतलं तर या chart मध्ये बराच वेळ छोटे छोटे हिरवे आणि लाल कॅन्डल्स असे दिसत आहेत. याचा अर्थ साधा आहे, बाजारात ना बायर्सकडे जास्त ताकद होती ना सेलर्सकडे. हा भाग आपण म्हणतो रेंज बाउंड मुवमेंट. या काळात गुंतवणूकदार गोंधळलेले असतात, कोणत्या दिशेला बाजार जाणार याची खात्री नसते. पण आता लक्ष द्या, breakout होण्याच्या आधी एक खास कॅन्डल तयार झालेला आहे. हा कॅन्डल आहे लांब हिरवा कॅन्डल, ज्याने मागील छोट्या कॅन्डलचं हाय तोडलं आहे. म्हणजे काय, याचा अर्थ असा की बायर्सने पहिल्यांदा जोरदार अटेम्प्ट केला. हा कॅन्डल म्हणजे signal candle, जो आपल्याला सांगतो की ट्रेंड बदलू शकतो. यानंतर लगेच पुढे सलग मोठे हिरवे कॅन्डल तयार झाले. यातून क्लिअर झालं की बायर्सने पूर्णपणे कंट्रोल घेतला आहे. सेलर्सने थोडा तरी प्रयत्न केला, म्हणजे काही लाल कॅन्डल्समध्ये आले, पण ते जास्त काळ टिकले नाहीत. ट्रेंड परत वरच गेला. आता RSIवर नजर टाका. हा जवळपास 49.50च्या आसपास आहे. याचा अर्थ असा की अजून बाजार ना ओव्हरबॉट आहे ना ओव्हरसोल्ड, म्हणजे पुढे वर जाण्याची कॅपॅसिटी अजून शिल्लक आहे. आता या chart वरून आपल्याला काय शिकायला मिळालं याची एकदा पुन्हा रिव्हिजन करूया. एक, जेव्हा बाजार रेंज बाउंड असतो तेव्हा पेशन्स ठेवणं महत्त्वाचं असतं. दुसरं, breakout च्या आधी दिसणारा हा स्ट्रॉंग हिरवा कॅन्डल हे एक महत्त्वाचं संकेत असतं, बायरचा जोर सुरू होतोय. मात्र लगेच एंट्री करण्याऐवजी 2-3 कॅन्डल्स थांबून ट्रेंड कन्फर्म झाला की ते आपण पुढे जायचं आहे. चौथं, intraday साठी म्हणजे intraday ट्रेडर्ससाठी हा pattern खूप उपयोगी आहे, कारण रेंज बाउंडमधूनच breakout पकडला की क्विक प्रॉफिट मिळतो. तर आपला जो signal candle आहे म्हणजे ग्रीन signal candle, तर हा मोठा हिरवा Candle आहे, वर खाली टेल किंवा विक नाहीत किंवा फारच कमी आहेत, म्हणजे ओपनिंगच्या जवळपास लो आहे आणि क्लोजिंग जवळपास हाय आहे. आता पुढचे 2-3 कॅन्डल्स हे छोटे आहेत, पण त्यांनाही वर खाली विक नाही किंवा खूपच छोटे आहेत ते. या pattern चं नाव काय आता? तर पहिला मोठा Candle जो आहे याला आपण Marubozu candle म्हणतो. म्हणजे हिरवा Marubozu is equal to strong bullish Marubozu, लाल Marubozu is equal to strong bearish Marubozu. आणि पुढचे छोटे हिरवे कॅन्डल्स आहेत ज्यांना म्हणजे टेल्स नाहीत, हेही Marubozu टाईपच छोटे कॅन्डल्स म्हणता येतात. कधीकधी याला कंटिन्युएशन कॅन्डल्स असं देखील म्हणतात. याचा अर्थ समजून घेऊया आपण. bullish Marubozu म्हणजे बायर्सने पूर्ण कंट्रोल घेतला आहे. प्राईस ओपन होताच सेलर्सचा दबाव नाही, बायर्सने सतत खरेदी केली आणि प्राईस हायवर बंद झाला. आता याला टेक्स्टबुकमध्ये एक्स्ट्रीम bullish सेंटिमेंट असंही म्हणतात. जेव्हा एका मोठ्या bullish मारुबोजूने नंतर सलग छोटे bullish कॅन्डल्स दिसतात तेव्हा तो pattern साधारणपणे कंटिन्युएशन ऑफ अपट्रेंड दर्शवतो. कारण मोठा Candle हा breakout signal असतो आणि छोटे Marubozu कॅन्डल्स म्हणजे बायर्स अजूनही ॲक्टिव्ह आहेत, पण स्टेप बाय स्टेप प्राईस पुढे नेत आहेत असा त्याचा अर्थ आहे. आता मला तुमच्या मनातला प्रश्न समजला आहे की तुमच्या मनात असा आला असेल की असा हा bullish Marubozu जर दिसला तर असं आम्ही समजायचं का की आता ही प्राईस वर जाणार आहे? तर होय, सामान्यतः bullish Marubozu प्लस छोटे कंटिन्युएशन कॅन्डल्स अशी प्राईस वर जाण्याची जास्त शक्यता दाखवतात. आपण कोल इंडियाचा हा chart पुढे कंटिन्यू करूया. 12 सप्टेंबर 25चा आहे हा. साधारण मी 9:45ला स्क्रीनशॉट घेतलेला आहे. इथे bullish Marubozu कॅन्डलने सिग्नल दिला आहे, breakout झाला आहे आणि पुढे लहान लहान कॅन्डल्स या कंटिन्युएशन कॅन्डल्स म्हणून स्टेप बाय स्टेप वरती जाऊ लागलेले आहेत. आता हा आहे 9:45 नंतरचा स्क्रीनशॉट. 10:15 वाजता प्राईस ने मागचा रेजिस्टन्स तोडला आणि प्राईस वरती गेली. व्हॉल्यूमसुद्धा इथे वाढलेला आहे बघा. आणि आता RSI हा 75 आहे, म्हणजेच ओव्हरबॉट झालेला आहे. आणि अशा वेळेला आपण तुम्हाला फार मोहात न पडता आपण इथे एक्झिट घ्यायला हवी. मित्रांनो, आपण पाहिलं Marubozu candle म्हणजे काय आणि कोल इंडिया chart मध्ये त्याचं उदाहरणही पाहिलं आपण. हा Candle दिसला की बायर्स किंवा सेलर्सपैकी एकीकडे पूर्ण ताबा असतो आणि ट्रेंडचं पुढचं पाऊल आपल्याला आधीच कळतं. ही होती कॅन्डल सिग्नल सिरीजची पहिली कडी. पुढच्या भागात आपण आणखी एका महत्त्वाचा कॅन्डल सिग्नल समजून घेणार आहोत. चला भेटूया पुढच्या कॅन्डलसोबत.
व्हिडिओला जरूर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.